सीबीआयने या प्रकरणात काहीही केलेलं नाही. इथे समाधानाचा प्रश्नच येत नाही. आम्ही कोलकाता उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयासमोर अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. आम्ही न्यायालयाकडूनच उत्तरे मागवली आहेत. आम्ही सीबीआयकडून उत्तरे मागितलेली नाहीत, परंतु न्यायालयाने सर्व जबाबदारी सीबीआयवर सोपवली आहे. या प्रकरणी न्याय मिळेपर्यंत आम्ही न्यायालयाचा दरवाजा ठोठावत राहू. सीबीआय वरील हा अविश्वास आरजीकर हॉस्पिटलमधील मृत ट्रेनीच्या वडिलांनी दाखवलाय. आता नेमकं असं काय घडलंय आणि न्यायालयाच्या निकालावर संपूर्ण देश समाधानी का नाहीये? न्यायालयाने आरोपीला शिक्षा तर दिली आहे, पण ती शिक्षा पुरेशी आहे का? एखादा माथेफिरू रेप आणि हत्या यांसारख्या भयंकर गुन्हे करतो, पण त्यासाठी न्यायालयाने दिलेली ही शिक्षा ही तितकीच भयंकर असायला हवी, किंबहुना ती फाशी किंवा चौरंग करण्यासारखी असायला हवी, पण तसंच झालेलं नाही. नेमकी न्यायालयाने आरोपीला काय शिक्षा सुनावले आणि यामुळे न्याय व्यवस्थेवरचा विश्वास उडू लागलाय का? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद युट्यूब चॅनल वरती तुमचं स्वागत करतो. नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कोलकाता येथील आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये पोस्ट ग्रॅज्युएट ट्रेनी डॉक्टर अर्धनग्न मृत अवस्थेत आढळली होती. यानंतर संपूर्ण देशात संतापाचं वातावरण पसरलं. आता या घटनेला एकशे बासष्ट दिवस पूर्ण झाल्यानंतर कोलकाताच्या सेशन कोर्टने निर्णय देत संजय रॉयला दोषी ठरवलंय. त्याला जन्मठेपेची शिक्षा देण्यात आली आहे. इतका मोठा गुन्हा करूनही आरोपीला फक्त जन्मठेपेची शिक्षा का? चला एकदा सविस्तर पाहूया. नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कोलकाता येथील आरजीकर मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमध्ये एका पदव्युत्तर प्रशिक्षणार्थी डॉक्टरचा मृतदेह अर्धनग्न अवस्थेत सापडला होता. कॉलेजच्या सेमिनार हॉलच्या तिसऱ्या मजल्यावर मृतदेह आढळला. दहा ऑगस्टला कोलकाता पोलिसांचा नागरी स्वयंसेवक Sanjay Roy याच्यावर संशय आला आणि त्याला ताबडतोब ताब्यात घेण्यात आलं. या दिवसापासून पश्चिम बंगालमध्ये डॉक्टरांचे प्रोटेस्ट सुरू झाले. बारा ऑगस्टला पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी कोलकाता पोलिसांना हे प्रकरण लवकरात लवकर सोडवण्याचे स्पष्ट निर्देश दिले. त्यांनी पोलिसांना सात दिवसांची मुदत दिली. जर या वेळेत हे प्रकरण सोडवलं गेलं नाही तर हे प्रकरण सीबीआयकडे सोपवलं जाईल असंही त्यांनी सांगितलं. त्याच दिवशी मोठ्या प्रमाणात निषेध व्यक्त करण्यात आला. आरजीकरचे प्राचार्य संदीप घोष यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला. तेरा ऑगस्टला कोलकाता हायकोर्टाने या प्रकरणाची दखल घेतली. हे प्रकरण अत्यंत भयानक असल्याचं म्हटलं आणि प्रकरण सीबीआयकडे सोपवलं. न्यायालयाने आंदोलन करणाऱ्या डॉक्टरांना कामावर परतण्याची विनंतीही केली. चौदा ऑगस्टला सीबीआयने पंचवीस सदस्यांची टीम तयार केली. एक फॉरेन्सिक टीम देखील स्थापन करण्यात आली. दरम्यान शेकडो विद्यार्थी, सामाजिक संघटना आणि सामान्य लोक रस्त्यावर उतरले. या घृणास्पद गुन्ह्याचा निषेध करण्यात आला. अठरा ऑगस्टला सर्वोच्च न्यायालयाने संपूर्ण तोडफोडी प्रकरणाची स्वतःहून दखल देखील घेतली आणि वीस ऑगस्टला ही सुनावणीची तारीख निश्चित केली.
एकोणीस ऑगस्टला सीबीआयने संदीप घोष याची चौकशी सुरू केली. सीबीआयला आरोपीची पॉलिग्राफी चाचणी करण्याची परवानगी मिळाली. वीस ऑगस्टला सर्वोच्च न्यायालयाने तत्कालीन सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली खंडपीठाने डॉक्टरांच्या सुरक्षिततेची खात्री करण्यासाठी राष्ट्रीय प्रोटोकॉल तयार करण्याचे निर्देश दिले. या अंतर्गत दहा सदस्यीय टास्क फोर्सची स्थापना करण्यात आली. सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकार आणि कोलकाता पोलिसांना स्थिती अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले. प्रत्यक्ष खटल्याची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर सत्तावन्न दिवसांनी सियालदाह न्यायालयाने अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायाधीश अनिर्बान दास यांनी हा निकाल दिला. संजय रॉय याला दोषी ठरवताना न्यायाधीशांनी तुम्हाला शिक्षा झालीच पाहिजे अशी कठोर टिप्पणी देखील केली. यामुळे संजय रॉयला फाशीची शिक्षा होईल असंही सांगण्यात येत होतं. पण वीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला निकाल लागला आणि संजय रॉयला जन्मठेपेची शिक्षा ठोठावण्यात आली. पीडितेच्या पालकांकडून उपस्थित राहिलेल्या वकिलांनीही जास्तीत जास्त शिक्षेची मागणी केली होती. संजय रॉय हा सिविक व्हॉलेंटियर असल्याने हॉस्पिटलच्या सुरक्षेची जबाबदारी त्याच्याकडे होती, पण त्याने सुरक्षा करण्याऐवजी पीडितेसोबत जघन्य गुन्हा केला. त्यामुळे त्याला जास्तीत जास्त म्हणजेच फाशी ही झालीच पाहिजे असा युक्तिवाद वकिलांनी केला होता. पण न्यायालयाने सुनावणीअंती आरोपीला जन्मठेप सुनावली. भारतीय न्याय संहितेच्या कलम चौसष्ट, सहासष्ट, एकशे तीन एक या अंतर्गत संजय रॉय दोषी आढळला. या कलमा अंतर्गत गुन्हेगाराला जास्तीत जास्त फाशी किंवा जन्मठेपेची शिक्षा देण्याची तरतूद आहे. मात्र न्यायाधीशांनी जन्मठेपेची शिक्षा सुनावली. यासोबतच न्यायालयाने संजय रॉयला पन्नास हजाराचा दंडही ठोठावलाय. अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश अनिर्बन दास म्हणाले की हे प्रकरण दुर्मिळ नाही, त्यामुळे आरोपीला जन्मठेपेची शिक्षा सुनावत आहे. दरम्यान संजय रॉयला जन्मठेपेची शिक्षा सुनावल्यानंतर न्यायालयाने राज्य सरकारला पीडितेच्या कुटुंबियांना सतरा लाख रुपयांची भरपाई देण्याचे निर्देशही दिलेत. यावर पीडितेच्या पालकांनी भरपाई घेण्यास नकार दिला. पीडितेला न्याय म्हणजेच आरोपीला जास्तीत जास्त कठोर शिक्षा म्हणजेच जवळजवळ फाशीच असं संपूर्ण देशवासियांचं मत आहे. आता इथे हाही एक प्रश्न उरतो की या अशा प्रकरणातील आरोपीला फक्त दंड आणि जन्मठेपेची शिक्षा सुनावल्याने भारतीय न्यायव्यवस्थेवरील भारतीय लोकांचा विश्वास कमी होतोय का? बलात्कार झाल्यानंतर त्या तरुणीचा जीव गेला आणि हा असा एक जीव जाऊनही आरोपीला फक्त जन्मठेपेची शिक्षा आणि या पीडितेच्या कुटुंबियाला सतरा लाख रुपयाची भरपाई. या भरपाईमुळे तो गेलेला जीव तर परत येणार नाही. हे कितपत बरोबर आहे हेही पाहायला हवं. भारतीय कायद्यानुसार जबरदस्ती, बलात्कार आणि हत्या हे अत्यंत गंभीर गुन्हे मानले जातात. यासाठी कायद्यांतर्गत आरोपीला मृत्यूदंड म्हणजेच फाशी किंवा जन्मठेपेची शिक्षा दिली जाऊ शकते. मात्र भारतीय दंड संहिता अंतर्गत फाशीची शिक्षा फक्त अत्यंत भयंकर मानसिक व शारीरिक कष्ट देणाऱ्या आणि समाजासाठी गंभीर असलेल्या गुन्ह्यांसाठीच दिली जाते. न्यायालयाने आरोपीच्या मनोवस्थेचे, गुन्ह्याच्या घटनेचे आणि इतर घटकांचे विश्लेषण करूनच शिक्षा ठरवतात. I P C कलम तीनशे दोन अंतर्गत हत्या केल्यास फाशी दिली जाऊ शकते, पण न्यायालयाने मृत्यूदंड देण्याआधी अनेक गोष्टींचा विचार करतात, जसं की आरोपीची मानसिकदृष्ट्या दोष, समाजाला त्याचा धोका, गुन्ह्याचा तपशील इत्यादी. अनेक प्रकरणांमध्ये, विशेषतः हिंसक गुन्ह्यांमध्ये जर आरोपीचे पुनर्वसन केले जाऊ शकते किंवा गुन्हा दुर्मिळातील दुर्मिळ थ्रेशोल्डची पूर्तता करत नसेल तर न्यायालय फाशीच्या शिक्षेऐवजी जन्मठेपेकडे झुकू शकते. भारत फाशीच्या शिक्षेबाबत तुलनेने पुराणमतवादी दृष्टिकोन अवलंबतो. देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलं आहे की फाशीची शिक्षा फक्त दुर्मिळातील दुर्मिळ प्रकरणांमध्ये लागू केली जावी, म्हणजेच समाजाच्या सामूहिक विवेकाला धक्का देणारी प्रकरणे. या तत्वाचा उद्देश फाशीच्या शिक्षेची मनमानीपणे अंमलबजावणी रोखणे आणि आरोपीच्या अधिकारांचे संरक्षण करणे. आणि या केसमध्ये सुद्धा हे असंच झालेलं दिसून येते. न्यायालयाने संजय रॉयच्या मानसिक स्थितीचा विचार केला. याबरोबरच संजय रॉयने तो स्वतः निर्दोष असल्याचे आणि त्याला प्रकरणात गोवले जात असल्याचे सांगितले होते. तो असंही म्हणाला होता की खरे आरोपी बाहेर मोकाट फिरतायत. आता नक्की खरं काय आणि खोटं काय हे समजून घेणं इथे महत्वाचं ठरतंय. घटनास्थळी स्थापलेले सगळेच पुरावे त्याच्या विरोधात होते, पण त्याचे असं बोलणं लक्षात घेता न्यायालयाने त्याला जन्मठेपेची शिक्षा दिली. अनेक वेगवेगळ्या वादविवादात फाशी ही शिक्षा नेहमीच न्याय्य ठरली आहे का, याबद्दल समाजात मोठी चर्चा आहे. काही लोक मानतात की फाशीची शिक्षा तीव्रतेला अनुकूल आहे, जेणेकरून समाजाच्या हक्कांचं संरक्षण होईल. दुसरीकडे जन्मठेपेची शिक्षा ही खूप खोल परिणाम ठेवू शकते, कारण त्यामुळे आरोपीला आयुष्यभर मनोविकारांचा सामना करावा लागतो आणि तो समाजात पुन्हा प्रवेश करू शकेल का नाही अशी परिस्थिती निर्माण होते. बलात्कार आणि हत्या प्रमाणित रूपात सिद्ध झाल्यानंतरही फक्त जन्मठेपेची शिक्षा मिळणे भारतीय न्यायव्यवस्थेवरील विश्वास कमी होण्यास कारणीभूत ठरू शकते, असं काही समाजशास्त्रज्ञ आणि मानवाधिकार कार्यकर्ते आणि नागरिक मानतात. बलात्कार पीडितांच्या कुटुंबियांना आणि त्या पीडितांना न्याय मिळवून दिला जात असेल तर आरोपीला केवळ जन्मठेप द्यायला ते लोक विरोध करतात. फाशी ही शिक्षा ज्याच्यासाठी त्या भयानक घटनेचं प्रतिउत्तर मानलं जाऊ शकतं. यामुळे जर भावनिक विचार केला तर पीडित कुटुंबियांची बाजू पटत असल्याचं दिसून येतं. आता तुम्हाला कोणाची बाजू पटते, न्याय व्यवस्थेची की पीडित कुटुंबियाची? आता साधा विचार केला तर संपूर्ण देशच हा पीडित कुटुंबियाच्या बाजूनेच आहे, कारण हा घडलेला गुन्हाच इतका भयंकर आहे की या गुन्ह्यासाठी फाशीशिवाय दुसरी शिक्षा असूच शकत नाही असंच दिसून येतंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि PrimeSamwad यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.